पर्यावरणासंदर्भात जनजागृती करणारे अनेक जण आपण बघतो. आपल्या देशासह राज्यातही विविध पातळीवर विविध पद्धतीने अनेक लोक यासाठी प्रयत्नशील असतात. मग कधी कुणी पायी चालत जातं तर कधी कुणी सायकल चालवत पर्यावरणासंदर्भात जनजागृती करत प्रवास करतं. पुणे जिल्ह्यातील लोणी काळभोर परिसरात राहणारे संतोष बधे यांनी नुकताच त्यांच्या वडिलांच्या असणाऱ्या वडिलोपार्जित सायकलवरून लोणी काळभोर ते कोल्हापूर असा प्रवास पूर्ण केलाय.
नमस्ते, मी संतोष दत्तात्रय बधे, राहणार लोणी काळभोर. मी पाठीमागच्या एकवीस जुलै दोन हजार वीसपासून सायकल चालवायला सुरुवात केली. पर्यावरणा वात पर्यावरणात आपल्या खूप कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलेलं आहे, तर सायकल चालवण्यामुळे ते थोडं तरी मग कमी होतं आहे. यासाठी मी सायकल चालवायला सुरुवात केली. आपण पर्यावरणाचं काहीतरी देणं लागतो, यासाठी सायकल प्रवास चालू केलेला आहे व आम्ही आत्ता कोल्हापूर राईड केली. तर पर्यावरण वाचवण्यासाठी कार्बन मोनोडायऑक्साईड जो वातावरणात मिसळला जातो आहे तो कमी होण्यासाठी व स्वच्छ भारत अभियानासाठी आम्ही आत्ता कोल्हापूरला गेलो होतो. माझ्या वडिलांची पंचवीस वर्षापूर्वीची सायकल आहे आणि आजही ती एकदम सुस्थितीमध्ये आहे. सायकलला आर्मीचर आहे, त्यामुळे लाईट स्वतःच सायकलची तयार होते.
त्यांच्या या सायकल प्रवासाचं कौतुक पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ आणि आयुक्त विक्रम कुमार यांनी देखील केलं आहे. विशेष म्हणजे अनेकांनी या प्रवासादरम्यान उत्सुकतेने त्यांच्या या सायकलची आवर्जून चौकशी केली.